तर ओबीसी नेते हरिभाऊ राठोड आता जरांगेंची भेट घेणार आहेत. हरिभाऊ राठोड जरांगेंच्या तब्येतीची विचारपूस सुद्धा करणार आहेत आणि आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी आता भेटीत सल्लामसलतीची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. तर मनोज जरांगेंवर संभाजीनगरमधील रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे आणि त्याच संदर्भात ही भेट आता महत्त्वाची मानली जाते. तर हरिभाऊ राठोड आता जरांगेंची भेट घेणार आहेत. तर हरिभाऊ राठोड जरांगेंच्या तब्येतीची विचारपूस सुद्धा करणार आहेत आणि आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी भेटीत सल्लामसलतीची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. तर मनोज जरांगे यांच्यावर सध्या संभाजीनगरमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि त्याच दरम्यान सध्या ही भेट महत्त्वाची मानली जाते आणि या भेटीत नेमके काय चर्चा केली जाते हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर आज ओबीसी नेते हरिभाऊ राठोड हे जरांगेंच्या भेटीला पोहोचणार आहेत आणि हरिभाऊ राठोड जरांगेंच्या तब्येतीची विचारपूस सुद्धा करणार आहेत. तर आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी भेटीत सल्लामसलतीची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते आणि मनोज जरांगेंवर सध्या संभाजीनगरमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि त्याच दरम्यान सध्या हरिभाऊ राठोड मनोज जरांगे पाटील यांची भेट घेणार आहेत. तर या संदर्भात माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, हरिभाऊ राठोड आता जरांगेंची भेट घेणार आहेत, नेमकी ही भेट कधी होईल?
हरिभाऊ राठोड हे कालच भेटण्यास येणार होते, मात्र मनोज जरांगे पाटील यांची परिस्थिती थोडी बिघडल्यामुळे ते छत्रपती संभाजीनगरच्या रुग्णालयात दाखल आहेत. आज अशी माहिती मिळालेली आहे की हरिभाऊ राठोड आता 9 वाजता मुंबईवरून निघणार आहे आणि संध्याकाळी ते 4 ते 5 वाजेच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या रुग्णालयात ते भेट घेणार आहे. ही भेट महत्वाची मानली जाणार आहे, कारण की हरिभाऊ राठोड हे ओबीसी नेते मानले जातात आहेत. त्यानंतर ही भेट त्यांची होती, त्यानंतर ही भेट खूप महत्वाची मानली जाते. संध्याकाळी 4च्या दरम्यान ही भेट होणार आहे, त्यामुळे नेमकं या भेटीत काय होतं हे पाहणं देखील तेवढंच महत्वाचं राहणार आहे.
हो हो नक्कीच सचिन. सचिन, या भेटीत नेमकं काय घडण्याची शक्यता आहे, कोणत्या मुद्द्यांवर नेमकी चर्चा होऊ शकते?
या भेटीमध्ये तर असं सांगितलं जात आहे की ही भेट फक्त मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी राठोड या ठिकाणी येत आहेत. मात्र ही शक्यता देखील आहे की ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांनी पुढचं आंदोलन पुकारलेलं आहे, 20 जानेवारीला मुंबईला चलो मुंबईचा नारा या मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय, त्या अनुषंगाने काही चर्चा होते का किंवा या चर्चेला राठोड समर्थन दर्शवतात का या आंदोलनाला, हे देखील पाहणं यावेळी महत्वाचं ठरणार आहे. मात्र आता सध्या घडीला हे चर्चा नेमकी कोणत्या विषयावर होणार आहे हे माहिती नाही, मात्र ते फक्त मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी येत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
नक्कीच सचिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर ओबीसी नेते हरिभाऊ राठोड आता जरांगेंची भेट घेणार आहेत आणि हरिभाऊ राठोड जरांगेंच्या तब्येतीची विचारपूस सुद्धा करणार आहेत. तर आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी भेटीत सल्लामसलतीची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. तर सध्या मनोज जरांगे यांच्यावर संभाजीनगरमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि त्याच उपचारादरम्यान त्याच वेळी त्यांची भेट ही महत्त्वाची मानली जाते.
तर 9 वाजेपर्यंत ही भेट होईल आणि या भेटीत नेमकं काय घडतं, कोणत्या मुद्द्यांवर चर्चा केली जाते हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर मनोज जरांगे पाटील सध्या छत्रपती संभाजीनगरच्या रुग्णालयात उपचार घेत आहेत आणि त्याचवेळी त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी सुद्धा हरिभाऊ राठोड रुग्णालयात पोहोचणार आहेत.